शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावर गुंगीकारक औषधांची तस्करी करणारे दोघे ताब्यात, न्यायालयाने दिली दोन दिवसांची पोलीस कोठडी. शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावरील पुलाखाली जप्त केलेल्या अवैध गुंगीकारक औषधी प्रकरणी शिरपूर शहर पोलिसांनी अटक केलेल्या दोघा संशयितांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. संशयित इरफान बाबुलाल मंसुरी वय चौतीस, राहणार किस्मतनगर व शोएब अली सरफराज अली वय सत्तावीस, राहणार गणेश कॉलनी, शिरपूर असे ताब्यात घेत अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शहरात रात्रगस्त पेट्रोलिंग ड्युटीवर असलेल्या पोलीस पथकाने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावरील पुलाखाली वाघाडी टी पॉईंटकडून येणाऱ्या एम एच अठरा बी आर चोपन्न एकोणीस क्रमांकाच्या दुचाकीवरील दोघा संशयितांना ताब्यात घेत अवैध गुंगीकारक औषधांच्या एकोणपन्नास बाटल्या जप्त करून दुचाकीसह एकोणतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन दोघांना ताब्यात घेण्यात आले होते. या प्रकरणी police head constable Rajendra Rokade यांनी फिर्याद दाखल केल्याने दोघा संशयितांवर शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय संदीप दरवडे करीत आहे. या दरम्यान संशयितांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के Patil, P S I Hemant Khairnar, Sandeep Darwade, police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Govind Koli, Vilas Koli, Bhupendra Gangurde, चालक पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांच्यासह डीबी पथकाने केले आहे.
संशयित इसम नामे इरफान बाबूलाल मंसुरी वय चौतीस वर्ष, राहणार किस्मतनगर शिरपूर व शोएब अली सरफराज अली वय सत्तावीस वर्ष, राहणार गणेश कॉलनी शिरपूर असे हे दोघं आपल्या ताब्यात कोनॅक्स टी आर औषधाच्या शंभर मिलीच्या तेहतीस प्लास्टिक बाटल्या व रेक्सडेक्स औषधाच्या शंभर मिलीच्या सोळा प्लास्टिकच्या औषधीच्या बाटल्या अशा त्यांच्या ताब्यातील पॅशन प्रो मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ए एच तेहतीस सदुसष्टवर संशयितरित्या जाताना मिळून आल्याने नाईट राऊंडचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक खैरनार व गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार रोकडे, पोलीस शिपाई आरिफ व पोलीस शिपाई पवार यांनी या संशयित इसमांना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी पोलीस स्टेशनला आणून त्यांची चौकशी केली असता त्यांच्या ताब्यात या औषधीच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत.